devendra fadnavis हे तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. eknath shinde आणि अजित पवारांनी सुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला हा राज्यामध्ये कायम दिसतो आहे. तर devendra fadnavis महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री, तर ajit pawar आणि eknath shinde हे महाराष्ट्राचे दोन नवे उपमुख्यमंत्री. महायुती सरकारचा हा शपथविधी सोहळा, महाशपथविधी सोहळा खऱ्या अर्थानं ज्याला देशभरातल्या अनेक दिग्गजांची उपस्थिती होती. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, त्यामुळे राज्यामध्ये खऱ्या अर्थानं आजपासनं देवेंद्र पर्वाची सुरुवात होते आहे. महायुतीचं हे बहुमताचं सरकार राज्यामध्ये विराजमान झालेलं आहे. devendra fadnavis मुख्यमंत्रीपदी, तर ajit pawar आणि eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपदी. महायुतीच्या सरकारचा हा शपथविधी सोहळा आणि त्यातले हे क्षण आपण बघतो आहोत. तेवीस तारखेला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच खरं तर अवघ्या महाराष्ट्राला प्रतीक्षा होती ती नव्या सरकारची, आणि ते नवं सरकार आज महाराष्ट्राला मिळालं.
मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर devendra fadnavis यांनी तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. तर eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. हे दृश्य आपण बघतो आहोत मंत्रालयामधली ajit pawar यांच्या नावाची पाटी या ठिकाणी त्यांच्या दालनावरती लागलेली आहे. तिकडची दृश्य आहेत. थोड्याच वेळामध्ये तीनही नेते आता मंत्रालयामध्ये येणार आहेत आणि त्यापूर्वीची तिकडची ही दृश्य आपण बघतो आहोत. थोड्याच वेळामध्ये मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पार पडणार आहे. अर्थातच या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यातच ajit pawar यांच्या दालनाबाहेरची दृश्य आपण आता बघत होतो. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्या सोबत आहे. श्रेयस, पहिली मंत्रिमंडळाची बैठक, त्याकडे लक्ष. थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी पोहोचत आहेत.
खरं तर गुरु, आपण बघतो तर आपण मंत्रालयाच्या त्या सहाव्या मजल्यावर जिकडे सगळ्यांची दालनं आहेत, आपण इकडून बघू शकतो. तर आता माझ्या मागे तू बघू शकतो ajit pawar यांचं हे दालन जिकडे आता लगभग आपण बघू शकतो. त्यासोबतच जर आपण बघितलं तर अजित पवारांचं हेच दालन आहे जिकडे ajit pawar आता थोड्याच वेळात इकडे पोहोचणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा ते पदभार उपमुख्यमंत्री पदाचा सहाव्यांदा स्वीकारणार आहेत. आपण थोडं कारण याच मजल्यावर खऱ्या अर्थानं devendra fadnavis यांचं सुद्धा दालन आहे, आपण तिकडे जाऊया. ते दालन आता त्याची तयारी संपूर्ण सुरू आहे गुरु, आणि त्यामुळे कुठे ना कुठे आपण बघू शकतो तर त्याची लगबग जी आहे ती आता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
हम्म.
ही लगबग जिकडे आहे हेच devendra fadnavis यांचं मुख्यमंत्रीपदाचं दालन आहे, जिकडे आता पूर्ण लगबग आपण बघतोय. सगळे प्रसारमाध्यम ह्या गेटच्या बाहेर उभे आहेत, कारण आता थोड्याच वेळात पुढे काही क्षणात इकडे सगळीच मंडळी इथे येणार आहेत. कारण आपण एकंदर बघू शकतो devendra fadnavis इथंच येऊन आपलं पदभार सांभाळणार. हा कॉरिडॉर जिकडे आहे तिकडे मुख्यमंत्रीचे हीच रूम आहे, हेच दालन आहे जिकडून आपण आत जाणार, मुख्यमंत्री आत जाणार. devendra fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत आणि त्याचा पदभार पहिले स्वीकारणार आहेत. जर आपण बघितलं गेलं दुसऱ्या बाजूला, जर आपण इकडेच आहोत आपण या रूमला, सहाव्या मजल्यावरच दुसऱ्या बाजूला ते उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं जे दालन आहे ते अगदी समोरच्या बाजूला आहे.
हम्म.
ते जर आपण इकडे बघितलं सहाव्या मजल्याची ही पूर्ण आपण एक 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 रोल करून दाखवूया, कारण ही सहावा मजला हाच सहावा मजला आहे जिकडे सगळेच मग मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री याच सहाव्या मजल्यावर बसतात आणि ते दालन जे समोरचं आहे ते eknath shinde, उपमुख्य एकनाथ शिंदेचं दालन असेल. त्यामुळे आता एक तर लगभग आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. गुरु आपण बघू शकतो तर मंत्रालय हे खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाची जागा आहे.
हम्म.
आज कॅबिनेट होण्याची सुद्धा शक्यता. ही सगळी मंडळी आता शपथविधीनंतर मंत्रालयात येणार आहेत. सर्वात अगोदर मंत्रालयात आल्यानंतर जे जे महापुरुष आहेत त्यांचे त्यांना नमन करून ते वर येतील, पदभार स्वीकारतील आणि पदभार स्वीकारल्यानंतर कॅबिनेट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर एकत्रित पत्रकार परिषद होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे सहावा मजला हा सगळ्यात महत्त्वाचा मजला मानला जातो आणि सहावा मजल्यावर उप उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, eknath shinde असतील आणि मुख्यमंत्री devendra fadnavis असतील. आता त्यांच्या दालनाबाहेर पण आपल्याला मोठ्या प्रमाणात लगबग सुरू झाले. सगळे ऑफिशियल्स जे आहेत ते आता शेवटच्या मुमेंटची जी कामं आहेत ती जी राहिली आहेत ती करताना दिसत आहेत. जे सजावट ज्याला आपण म्हणतो ते सजावट आपण ajit pawar यांच्या कॅबिनच्या बाहेर सुद्धा बघू बघू शकतो. त्यामुळे जो सजावट जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आता कॅबिनच्या आत आणि कॅबिनच्या बाहेर सुद्धा करण्यात आली आहे. थोड्याच वेळात पूर्तता थोड्याच वेळात पंधरा वीस मिनिटाच्या अंतरात खऱ्या अर्थानं ही सगळीच मंडळी आता मंत्रालयात येतील आणि devendra fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारतील, तर सहाव्यांदा उपमुख्यमंत्री ajit pawar हे पदभार स्वीकारणार आहेत.
हम्म.
तर त्याच्यानंतर eknath shinde आहे ते eknath shinde सुद्धा आपला पदभार उपमुख्यमंत्री पदाचा स्वीकारतील असं कळतंय. हे तीन कॅबिन हे सहाव्या मजल्याचे आहेत. आपण पुन्हा एकदा दाखवू शकतो. आता लगबग जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
हम्म.
सगळे जे ऑफिशियल्स आहेत ते आता शेवटच्या गोष्टी सुरू होतात. ajit pawar यांच्याकडे जरा गुरु आपण गेलो तर मोठ्या प्रमाणावर आता कामं सुरू आहेत. थोड्याच वेळात ajit pawar सुद्धा इथे येताना दिसतात. एकंदर पाहिलं गेलं तर मोठ्या अर्थ हाच आहे की हेच ते कॅबिन आहे ज्या कॅबिन मध्ये आता आपण खऱ्या अर्थानं बघतोय तर हीच ती कॅबिन आहे जी अजित पवारांची आहे. सहाव्यांदा खरं तर उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला स्वीकारतानाची जी कॅबिन आहे ती हीच अजित पवारांचं दालन आहे ज्याच्यात आपण आता आहोत. हेच दालनात ajit pawar अनेक लोकांना भेटणार आहेत, मंत्रालयाचे अनेक कामं करणारे ऑफिशियल सगळे आहेत.
फक्त जे बदललेली गोष्ट आहे ती बदललेली गोष्ट हेच आहे की जिथं उपमुख्यमंत्री devendra fadnavis मागच्या सरकारमध्ये बसायचे तिकडे आता eknath shinde बसतील. म्हणजे तिथं जिकडे आता आपण गर्दीतून वाट काढून जर गेलो तर आता मंत्रालयात आहोत आपण आणि मंत्रालयातून आपण खऱ्या अर्थानं बघू शकतो तर ते जे कॅबिन आपल्याला तिकडे अगदीच त्या टोकाला दिसतंय तिथं उपमुख्यमंत्री eknath shinde बसतील.
हम्म
आणि जे बदल झालाय तो हाच झालाय की मुख्यमंत्री devendra fadnavis त्यांच्या समोरच्या बाजूला त्या कॅबिनमध्ये असणार. आपण तिकडची सुद्धा लगभग बघू शकतो. एकंदर पाहिलं गेलं तर आता शेवटची कामं सुद्धा मंत्रालयात सुरू झालेली आहेत. थोड्याच वेळात हे पदभार स्वीकारण्यासाठी ही सगळीच मंडळी ही इथं मंत्रालयात येणार, ही सगळीच दिग्गज मंडळी मंत्रालयात येणार आहेत आणि त्याचा पदभार स्वीकारणार. आपण आता त्या भागात आहोत जिकडे हातात आपण बघू शकतो तर उपमुख्यमंत्री ही पाटी सुद्धा आहे आणि त्याच दालनात आहोत जिकडे आता खऱ्या अर्थानं eknath shinde हा पदभार स्वीकारणार आणि तेच आपण गोष्ट इथं पाहिलं.
हम्म
एक तर एकंदर पाहिलं गेलं तर हे एकनाथ शिंदेचं आताचं दालन असेल आणि त्याच्यात आपण आहोत. उपमुख्यमंत्र्याचा पदभार स्वीकारला स्वीकारण्यासाठी याच दालनात खऱ्या अर्थानं eknath shinde येणार आणि त्याची सजावट आपण आता इकडे बघू शकतो. एकंदर बघितलं गेलं तर हेच ते कॅबिन आहे, त्या त्या कॅबिन मध्येच आपण आहोत आणि तिथंच आपण आता आलो आहोत.
हम्म.
गुरु तू बघू शकतोस तर मुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं हे कॅबिन आहे, त्याची पाटी सुद्धा लावण्यात आली आणि तिथंच आता पदभार eknath shinde स्वीकारणार त्यांचं हे दालन आहे. थोड्याच वेळात devendra fadnavis यांचं जे कॅबिन आहे तिथं सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण ती पाटी बघू शकतो. eknath shinde उपमुख्यमंत्री यांची जी पाटी सुद्धा इथं आता मंत्रालयात लावण्यात आली आहे. खरा बदल हाच झालाय. अजित पवारांची कॅबिन जी आहे तीच उपमुख्यमंत्री पदाची कॅबिन आहे आणि devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाचा स्वीकारणार त्या दालनात जातील तर eknath shinde या दालनात येतील. हा एक बदल आपण बघू शकतो.